नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Manisha swapnil kare या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. चला आता मला अजून देवपूजा करायची आहे, पण आधी ओटा धुवून घेते, कारण की आज एकादस आहे. मग चला मग करू आपण देवपूजा. झाला माझा ओटा धुवून, बघा खालचा पण धुतलाय, हा पण धुतलाय मस्तपैकी दोन वगैरे घेतलाय.
सुपडीत केर भरून
पाणी का आणलं होतं?
झाली बोलली, आता काय राहिले.
पाणी सुद्धा नाही टाकलं काय करू?
चला तर मित्रांनो बघा कशी पूजा चालू आहे इकडं. आगून बसली सासूबाई, आगून आहे सूनबाई. सासूबाई जाका धरून काटच खायचं काम करते नुसती. आमकं नाही झालं, तमकं नाही झालं, तमकं नाही झालं. आमचा एक माणूस तसा गाडी घेऊन फरार झाला या बाई इकडून. एकच गाडी आहे घरी. नारळ फोडायचं का आता? बरं ठीक आहे. ऊसाची सगळी
अजून एवढं वावर लावायचं झालं, याचे तुकडे उरायला लागले.
पाहुणे आले आता आमच्या घरी. मी चहा ठेवलाय पाहुण्यांसाठी, मम्मीने त्यांना पण घ्यायचं आहे. आज उपवास आहे त्यामुळं, नाही तर दुपारी कोणी मम्मीने त्या घेत नाही शक्यतो. उपवास असल्यामुळं मग सगळ्यांना चहा ठेवलाय. चला बघू कोण पाहुणे आले आपण. नवीन शेतकरी कसे खत टाकताय. यांची भेंडळीत मीटिंग होती, यांची मीटिंग आता सोनगावला आली.
मी घरून निघेल म्हणजे महार चालली.
मला सगळे म्हणते की व्हिडिओ काढायला पडता इथे.
अरे त्याच्यामध्ये काय राहणार आहे? जे राहत असेल हे आपलं
बघा
अरे ग्रॅन्युअल ते
का कामाचे बिजी माणसं.
ग्रँड म्हणजे काय येणार आहे? घटक दोन तीनच घटक येतील ना रे.
घटकच मेन्शन नाही करते.
पोषक घेत असेल शक्यतो.
आमच्या मम्मी काय म्हणून राहिले ऐका, बघा बघा करू राहिले.
हा?
आले तरी आमचे माणसं एवढे कामाचे, चहा गार होऊन चाललाय. पाहुणे चहा पेत आहे आणि ते कामाचे वावरात मस्त पैकी चाललंय त्यांचं ऊस पांगवायचं काम.
हा, खप्पा खप्पा मग आपण कसं सोडतो
अरे गाण्यात तेच म्हटलं होतं, जास्त टाकतो.
जास्त.
पप्पा त्यांना सांगू राहिले का खत जास्त टाक.
तुला परत डबल टाकायला उरलं तर पुढं
तिकडे टाकायचंय परत त्या माळ्यात.
एवढी यालाच टाक, चांगलं होती येत. तू एक.
हे बेन तोडताय बघा कसं वेळाने गेलं कापली. कसं तोडायचं काम चालू आहे.
आज घरी ती, आज घरी, आज घरी
करा झूम करा,
तो कोण आलं इकडूनच आला असं.
कपराव
व्हिडिओ चालू करा.
तुम्हाला घराभोवती लय घाण ठेवते सर, ते उपटून टाका इड.
आज घरी ती.
हा कुठे घाण?
बघा तर मित्रांनो, आज घर पा किती बाहेर चालतंय. हळू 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 मारू नका बघा.